Aditya Anagha multi state credit cooperative सोसायटीतर्फे कोरोना नियमांचे पालन करून पत्रकार दिन साजरा करण्यात आला. विदर्भात अल्पावधीतच नावलौकिक असलेल्या Aditya Anagha multi state credit cooperative society Morshi शाखेच्या वतीने कैलासवासी बाळशास्त्री जांभेकर जयंतीनिमित्त राज्यभर पत्रकार दिवस साजरा केला जातो. याच अनुषंगाने 6 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता कैलासवासी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन व हारार्पण MORSHI तालुका पॉवर ऑफ मीडियाचे अध्यक्ष संजय गारपवार, मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय उल्हे तसेच ज्येष्ठ पत्रकार महादेव नवघरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी Aditya Anagha multistate credit cooperative सोसायटीचे प्रतीय व्यवस्थापक प्रवीण शेरेकर तसेच शाखा व्यवस्थापक प्रमोद गावंडे, कर्मचारी दर्शन रावणगावकर, पवन होले, स्वप्नील येवले, चिराग टेंभे, पवन गेडाम, निलिमा जवादे यांच्या हस्ते उपस्थित पत्रकारांचा पुष्पगुच्छ व पेन आणि संस्थेची दिनदर्शिका देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार महादेव नवघरे यांनी आपले विचार प्रकट केले. यावेळी पत्रकार अजय पाटील, गोपाल डहाके, दिनेश मिश्रा, विकास पाटील, प्रदीप तडस, श्रीकांत सिंगकर, गजानन हिरुडकर, बाबूराव पडोळे, दिलीप भोंते प्रामुख्याने उपस्थित होते. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.